आगामी नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीसाठी अलीकडच्या काळात भाजपात येणाऱ्या लोकांना उमेदवारी न देता निष्ठावंत कार्यकर्त्यांना उमेदवारी द्यावी, असं मत भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते जनार्दन ठाकूर कुंटूरकर यांनी नांदेडच्या नायगाव तालुक्यातील कुंटूर येथील पत्रकार परिषदेत माध्यमांशी बोलताना व्यक्त केले.
दिवंगत खासदार वसंतराव चव्हाण यांच्या अकाली निधनानंतर होणाऱ्या पोटनिवडणुकीसाठी परत एकदा अनेकांनी कंबर कसली असून मलाच उमेदवारी मिळावी यासाठी प्रयत्न करतायत. त्या अनुषंगाने सहा ऑक्टोबर रोजी कुंटूर येथे भाजपाचे ज्येष्ठ कार्यकर्ते जनार्दन ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेतली असून यावेळी त्यांनी आगामी लोकसभेची पोटनिवडणूक पक्ष आदेश आला तर लढविणार असल्याचं घोषित केलंय. या पत्रकार परिषदेला नंदू कुलकर्णी, धीरज देशमुख, संजय पाटील, इज्जत गावकर, गोविंदराव कुंटूरकर, प्रभाकर पेटकर आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती होती. Gangadhar Gangasagare, M C N news, Naigaon, Nanded.
आम्ही सांगत असताना बा आम्ही प्रामाणिकपणाने काम केलं आहे, आमच्यावर कुठलेही आरोप नाहीत, चुट्ट्या आहेत म्हणजे नाही, आरोप असलेले नाहीत. तर माझ्यावर आरोप नसल्यामुळं आरोप असलेल्यापेक्षा मला उमेदवारी मिळावी अशी माझी मागणी आहे. कमळासोबत आहोत आम्ही, पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याचा आम्ही प्रचार करणार आहे, पण आमची मागणी शेवटपर्यंत आम्ही लावून धरणार.